ज्येष्ठ कीर्तनकार किसन महाराजांना अखेरचा निरोप, संत साहित्याच्या आठवणींना उजाळा, गहिवरले भक्तगण. संत साहित्याचे अभ्यासक आणि वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ कीर्तनकार किसन महाराज साखरे यांचं निधन झालं आहे. डॉक्टर किसन महाराज साखरे यांनी वयाच्या 89व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला आहे. प्रकृती बिघडल्याने महाराज साखरे यांना 2 दिवसांपूर्वी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांची प्राणज्योत मावळल्याची माहिती निकटवर्तीयांकडून देण्यात आली आहे. दरम्यान आज मोठ्या गर्दीत त्यांच्यावर आळंदी येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. किसन महाराज यांचे थोरले सुपुत्र यशोधन साखरे यांनी साखरे महाराजांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला आहे. त्यांचा भक्त परिवार आणि अनुयायी वर्ग शोकाकुल झाला होता. किसन महाराज साखरे यांनी क्षेत्र आळंदीच्या ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे विश्वस्त म्हणून काम पाहिलं आहे. तसेच आळंदी देहू परिसर विकास समितीच्या सुकाणू समितीचे अध्यक्षपद देखील त्यांनी भूषवले. याशिवाय ग्रंथराज ज्ञानेश्वरीची दृकश्राव्य प्रत त्यांनी प्रकाशित केली असून त्यांची 115पेक्षा अधिक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीवर 14 वर्ष विश्वस्त म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.